उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा कर्जत जामखेड दौरा. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार पहिल्यांदाच आमदार रोहित पवारांच्या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये. तर अजित पवारांच्या स्वागताचे रोहित पवार यांच्या नावाने बॅनर. कर्जत जामखेडच्या पावनभूमीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक आमदार रोहितदादा पवार, मित्रपरिवार आणि समस्त कर्जत जामखेडकर अशा आशयाचे जामखेड पोलीस स्टेशन रोडवर झळकला बॅनर. या बॅनरमुळे नागरिकांमध्ये तर्क वितर्क चर्चेला उधाण आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या फुटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार पहिल्यांदाच आमदार रोहित पवार यांच्या कर्जत जामखेड मतदारसंघात येणार आहेत. विशेष म्हणजे अजित पवार यांच्या स्वागतासाठी लावण्यात आलेल्या बॅनरवर स्वागतोत्सुक आमदार रोहितदादा पवार, मित्रपरिवार आणि समस्त कर्जत जामखेडकर असा मजकूर झळकला. हा बॅनर जामखेड पोलीस स्टेशन रोडवर झळकल्याने राजकीय चर्चांना उधाण आले आहे. बॅनर कोणी लावला, यातून काय संकेत दिले जात आहेत हे अद्याप गुलदस्त्यात असले तरी स्थानिक राजकारणात मात्र उत्सुकता निर्माण झाली आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निवणकर, जामखेड. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.